श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थ सारामृताचा दुसरा भाग, जिथे प्रकट होतो स्वामींच्या कृपेचा महासागर आणि भक्तांना लाभतो अखंड आनंदाचा अनुभव. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये स्थिरावले आणि त्यांच्या दर्शनासाठी रोज हजारो लोक जमू लागले. कोण आजारी, कोण दुःखी, कोण भ्रमित, पण सगळ्यांचा एकच ध्यास, स्वामींचा कृपाशीर्वाद. एक एक करून अनेक भक्त त्यांच्या जीवनात आले आणि अनुभवले स्वामींचे अद्वितीय चमत्कार. ही कथा फक्त एक चमत्कार नाही, तर श्रद्धेचा, विश्वासाचा आणि स्वामींच्या दिव्य शक्तीचा अनुभव आहे. चला तर ही कथा विस्ताराने समजून घेऊया. एक कथा येते बाळकृष्ण नामक गृहस्थाची. बाळकृष्ण हा एक सामान्य पण सुजाण गृहस्थ होता. त्याच्या मुलीवर भूताचा झपाटलेला प्रकार झाला होता, म्हणजेच तिला मानसिक, शारीरिक अस्वस्थता वाटत होती. ती विचित्र बोलायची, कधी स्वतःवर नियंत्रण नसायचं. अनेक वैद्य, ओझे, मंत्रतंत्र करून झाले, पण काहीही उपयोग न झाल्याने तो खचून गेला. पण शेवटी स्वामींच्या चरणी आला. जेव्हा मानवी उपाय संपतात तेव्हा ईश्वरी मार्ग सुरू होतो. बाळकृष्ण आपल्या शेवटच्या आशेने अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी पोहोचतो. स्वामी तिथे शांत बसले होते, जणू सगळं त्यांना आधीच माहीत होतं. स्वामी समर्थ हे त्रिकाळ ज्ञानी होते, त्यांना काही सांगण्याची गरज नव्हती. त्यांनी नुसतं त्याच्या मनातला दुःख ओळखलं. हास्य म्हणजे आत्मविश्वास आणि करुणा, की हे काही मोठं नाही रे, आपोआप ठीक होईल, जा, सगळं बरं होईल. फक्त एवढंच त्यांनी म्हटलं. कोणतंही औषध नाही, मंत्र नाही, हात ठेवलेला नाही. पण हे शब्द दैवी होते, कारण ते कुठून आले होते? परब्रह्माच्या इच्छेने. स्वामी समर्थ जेव्हा काही बोलतात तेव्हा ते शब्द नव्हे, ती कृपा असते. त्या रात्रीपासून मुलगी पूर्णपणे ठणठणीत झाली. ना पुन्हा झपाटलेपणा, ना त्रास. जणू त्या मुलीच्या देहातून सगळी नकारात्मक शक्ती निघून गेली. आणि ही गोष्ट फक्त बाळकृष्ण नव्हे, तर संपूर्ण गावासाठी एक जागृती होती की स्वामी समर्थ सामान्य साधू नाहीत. या कथेमधून काय शिकता येतं? श्रद्धेवर पूर्ण विश्वास ठेवा. जर भक्त जर पूर्ण समर्पणाने जातो तर देव आपली जबाबदारी घेतो. स्वामी समर्थ हे सर्वज्ञ आहेत, आपल्याला काही सांगायची गरज नाही. त्यांना आपली अवस्था ठाऊक असते. त्यांची कृपा ही औषधांपेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त त्यांचे शब्द, दर्शन आणि आशीर्वाद हेच सर्व काही बदलू शकतात. ईश्वराला अहंकार नको, फक्त भक्ती हवी. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या स्वामी भक्त मित्रांशी. आणि विसरू नका की याची देही याची डोळा, स्वामींचा अनुभव घ्या.